हां, नाही एक हा बघा, यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा बरं. बरं, तुम्हाला एक आवर्जून सांगतो बरं का, म्हणजे मी होम मिनिस्टरचे कार्यक्रमसुद्धा करत असतो आणि आम्ही कायम तिथे फक्त वहिनींनाच नाही, तिथे सांगतो पूर्णांगी माता भगिनीसुद्धा खेळली पाहिजे. पूर्णांगी हा शब्द ऐकलाय? या शब्दाचा अर्थ तुम्हाला सांगतो, विधवा म्हणायचंच नाही. पूर्णांगी का? आपण बघितलं असेल, कर्जाला कंटाळून शेतकरी आत्महत्या करतो. कधी ऐकले का शेतकऱ्याच्या पत्नीने आत्महत्या केलेली? तिला मुलांचं भविष्य दिसतं, तिला मुलांचं फ्युचर दिसतं. तिच्या खांद्यामध्ये आणि मनगटामध्ये इतकी ताकद असते ना, ती तिच्या न शिकलेल्या हातानं मुलाचं भविष्य लिहिते आणि घडवते त्याला. त्यामुळे ती विधवा नाहीये, तिला सुद्धा समाजानं तितकं स्थान द्यायला हवं. विधवा हा शब्दच घ्यायचा नाही. आणि मला फार कधी कधी वाटतं की हळदी कुंकाच्या दिवशी फक्त त्याच वहिनीने का बरं हळदी कुंकू करायचं, तिला अधिकार नाही का? तर ह्या चुकीच्या प्रथा सुद्धा समाजातून आपल्याला काढून टाकायच्यात. आणि त्यांनी बघा, त्यांनी माईक घेतलं, म्हणजे ते आज नाही आहेत पण मी उखाणा घेणार आहे. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजेत. येस, घ्या, चलो. हा, कॉमेडी.
कढईत केलं पिठलं, त्यात खोबरं टाकलं किसून. कढईत केलं पिठलं, त्यात खोबरं टाकलं किसून. चंद्रकांतराव गेले रुसून, म्हणून मी खाल्लं चाटून पुसून.